कोल्हापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20, माझी मुलगी डॉक्टर नेहा अभय तेंडुलकर ही भाजप पक्षातून उभी आहे. तरी तिचा जर लहानपणापासूनचा जर तुम्हाला प्रवास जर सांगितला तर तिनं फार कष्टातून शिक्षण घेतलेलं आहे. अगदी म्हणजे तिनं पहिलीपासून ते तुम्हाला सांगते अगदी PhD होईपर्यंत कधीही पहिला नंबर तिनं सोडला नाही. आणि परत तसंच लग्नानंतर पण तिनं MBA, MCom, PhD अशा सगळ्या पदव्या घेऊन परत महिलांच्यासाठी तिनं महिला सबलीकरणासाठी स्वराज्य महिला मंच स्थापन केलं आणि त्या माध्यमातून महिलांच्यासाठी, लहान मुलांच्यासाठी समर कॅम्प घेतले. परत आता सुद्धा ती सगळ्या तुमच्यासाठी सामाजिक कार्यासाठी ती उभी आहे. तरी तिला तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्या आणि विजयी करा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.